संतांच्या संगतीमध्ये राहिलेल्यांच्या आयुष्याचं कोटकल्याण झालेलं आहे आणि जे जागे झाले त्यांचं तर झालेलंच आहे. सन 1936 साली संत तुकाराम नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. प्रचंड गाजला तो. 365 दिवस पुणेकरांनी बॅनरवरनं तो खालीच उतरू दिला नाही. प्रचंड गाजला. त्या चित्रपटामध्ये तुकोबारायांची भूमिका ज्यांनी साकारली होती त्यांनी तुकोबा इतके जातीवंतपणानं निभावले होते आणि इतके जागृत अशी ती भूमिका निभावली होती की लोक त्यांना बघून म्हणायचे की खरोखरच तुकोबा असे असतील. आणि त्या विष्णुपंत पागनीस, म्हणजे त्या कलाकारांचं नाव विष्णुपंत पागनीस. चित्रपट पूर्ण त्याचा गल्ला जमल्यावर विष्णुपंतांकडे निर्माते आणि दिग्दर्शक मानधन देण्यासाठी आले. असं त्यांच्या टेबलावर मानधन ठेवलं आणि हात जोडून सांगितलं, महाराज मानधन स्वीकारा. आता एका कलाकाराला महाराज म्हणायचं काही कारण आहे का? पण कारणही तसं होतं. चित्रपटाचं चित्रीकरण चालू असताना, म्हणजे शूटिंग चालू असताना जो पोशाख विष्णुपंतांनी तुकोबारायांच्या अंगावर चढवला ना, तो मरेपर्यंत उतरवला नाही. आणि का उतरवला नाही त्याला सुद्धा घटना कारणीभूत आहे. चहा प्यायचा होता त्यांना आणि शूटिंग चालू आहे, तो सगळा पोशाख काढा, म्हणजे ते धोतर बितर लावायला 15 मिनिटं लागायचे. आता बरं आहे वारकऱ्यांचं, डायरेक्ट ती नाडी, महाराष्ट्रात नाडी वापरली जाते. पण ते 15 मिनिटं धोतर लावायला, मग ती बाराबंदी आणि मग त्याच्यावर ते पागोट, मग तो टाळ चिपळ्या, एवढं सगळं काढूसपर्यंत तो सगळा गंध वगैरे विस्कटणार. तर ॲज it is गेलो तर काय फरक पडणार आहे, पण ॲज it इजच ते गेले चहा पिण्यासाठी पेठेत. आणि दोन निष्ठावान वारकऱ्यांनी त्या पोशाखात त्यांना बघितलं. तो चिपळ्यांचा नाद आणि त्या विण्यांची तार झनकार ऐकल्यानंतर त्या निष्ठावान वारकऱ्यांना वाटलं हे तुकोबाच, म्हणून ते आले ना त्यांच्या पटकन पाया पडले. आता निष्ठावान पाया पडतायत म्हटल्यावर बाकीच्यांना पाया पडणंच होतं. लगेच 5-25 जण गोळा झाले आणि त्यांच्या पटापटा पाया पडायला लागले. अगदी चरणावर डोकं ठेवून नतमस्तक झाले. विष्णुपंतांच्या डोळ्यात अश्रुधारा चालू झाल्या आणि हातातला चहाचा कप थरथर थरथर कापत होता. चहा देणाऱ्या मुलांना विचारलं, बाबा चहा पोळला काय? बाबा म्हणले, अरे पिलोच नाही, पोळेल कसा? अहो मग तुमच्या डोळ्यात पाणी काय? त्यावेळेला त्या मुलाला विष्णुपंतांनी उत्तर दिलं, 40 वर्ष झालं आर्टिस्ट म्हणून जगलो आहे, पण साधा प्रेमानं कधी कोणी मला रामकृष्ण हरी रामराम कधीच केला नाही, पण तुकोबांचा पोशाख काय अंगावरती चढवला, आज 25 जणांनी माझ्या चरणाला स्पर्श केलाय. जर तुकोबारायांच्या पोशाखात एवढी ताकद असेल तर तुकोबारायांच्या विचारात केवढी ताकद असेल, म्हणून माझ्या अंगावरती शहारे आले आणि आजपासून तुकोबारायांप्रती हा सन्मान म्हणून मरेपर्यंत मी हा पोशाख उतरवणार नाही, म्हणून मरेपर्यंत त्यांनी तो पोशाख ठेवला. आणि मग काही लोक आदरानं, काही लोक टिंगल टवाळीनं त्यांना महाराज म्हणायला लागले. संप्रदायातल्या लोकांना बराच त्रास आहे. महाराज म्हणतात ते पण प्रेमानं म्हणत नाहीत आम्हाला. काय बुवा बुवा आम्हाला बोलतील नवल नाही. सप विद्यालयात मामासाहेब दांडेकर फिलॉसॉफी शिकवायला जायचे, तत्वज्ञान शिकवायला जायचे. मामासाहेब आले की बॅक बेंचर्स म्हणायचे, बोला पुंडलिक वरदे.
असेच असेच मावशी तुम्ही म्हटलं ना असेच म्हणायचे. आणि मग एकदा त्यांच्या मित्रांना ते बघितलं आणि विचारलं, का हो मामासाहेब, ही मुलं तुमची टिंगल करतात, तुम्हाला त्यांचा राग नाही येत? त्यावेळेला मामासाहेबांनी उत्तर दिलं, राग नाही येत, समाधान वाटतं. कशाचं समाधान? मामासाहेब म्हणले, ही पाठीमागं बसणारी मुलं आहेत ना, ह्यांना तत्वज्ञान काही कळत नाही, डोक्यावरनं जातं. ह्यांचा उद्धार फक्त माझ्या पांडुरंगाच्या भजनानं होणार आहे आणि मी म्हणल्यानं तर ते भजन करणार नाहीत, पण मला चिडवण्याच्या निमित्तानं का होईना पण पंढरीशाचं नाम यांच्या मुखात येत आहे, यापेक्षा मोठं समाधान काय असणार आहे? लोक काही जरी लोकांनी आमच्याबद्दल बोलले तरी सुद्धा बुवा हे सुद्धा तोंडात येण्यासाठी भाग्य असावं लागतं. त्याच्यामुळं मग ते महाराज म्हणायला लागले लोक त्यांना, त्यांनी आनंदानं प्रेमानं टिंगलटवाळीचं सगळं स्वीकारलं. म्हणून मग ते निर्माते सुद्धा मानधन ठेवतात आणि सांगतात, महाराज मानधन स्वीकारा. त्यांनी ते मानधन बघितलं आणि स्पष्ट वाक्यात सांगितलं, मला तुमचं मानधन नको आहे. खरं तर मे बी आत्ताचा एखादा कलाकार असता तर तो म्हणला असता, नाही आणलेत, याच्यापेक्षा जास्तीची अपेक्षा आहे. पण विष्णुपंत ते, त्यांनी ते मानधन किती आहे हे सुद्धा उघडून बघितलं नाही. हात जोडून सांगितलं, मला मानधन नकोय, माघारी घेऊन जा. निर्मात्यानं रुबाबात सांगितलं, महाराज ठरलेलं नाही हो, ठरल्यापेक्षा दुप्पट आणलंय, उघडून तर बघा, आम्हाला कल्पना आहे तुम्हाला अधिकची अपेक्षा असणार आहे, हे कळलं, तुमच्या मनातलं आम्ही जोखलं, म्हणून आणतानाच दुप्पट आणलंय, आता घ्या. महाराजांनी सांगितलं, ओ महाराज दुप्पट नाही, चित्रपटाचा अख्खा गल्ला जरी तुम्ही मला दिला ना तरी मला तुमचं मानधनच नको आहे. निर्मात्याला मागं सरकून दिग्दर्शक पुढं झाला आणि त्याला कळलं समीकरण काहीतरी वेगळं आहे इथं. पाया पडला आणि विचारलं, महाराज काही चुकत असेल तर सांगा, पण मानधनच स्वीकारणार नाही हा काही पवित्रा योग्य नाही, का मानधन नको आहे? त्यावेळेला दिग्दर्शकाच्या अंतकरणातला भाव ओळखून विष्णुपंतांनी दिलेलं उत्तर असं आहे, ज्या वैराग्य राग रसिक तुकोबांच्या भूमिकेनं मला अजरामर केलंय त्या तुकोबांकडे छत्रपती शिवराजांचा सुवर्ण मुद्रांचा नजराणा आला होता. तो नजराणा तुकोबांनी बघितला आणि 13 अभंगाचं पत्र छत्रपतींना लिहून पाठवलं, राजे तुमचे वित्त धन ते आम्हा मृत्तिके समान, दिवट्या हाती घोडे हे तो बऱ्यास न पडे, तेणे आम्ही सुखी, म्हणा vitthal vitthal मुखी. जर तुकोबाराया छत्रपतींचा सुवर्ण मुद्रांचा नजराणा माघारी करू शकतात तर त्यांच्या पोशाखातला हा विष्णुपंत पागनीस तुमचं दुप्पट मानधन माघारी करू शकत नाही का? माघारी घेऊन जा. हे आल्या पावली माघारी निघून गेले. आणि त्याच विष्णुपंतांचा ज्यावेळेला अंतिम काळ जवळ आला त्यावेळेला सहकलाकारांना प्रश्न विचारला, शेवटची काही इच्छा? त्यावेळेला विष्णुपंतांचं उत्तर आहे, मी मेल्यावर 4000 नाही जमले तरी चालतील, पण 4 निष्ठावान टाळकरी आणि वारकरी बोलवा आणि टाळांच्या गजरातच माझा अंत्यविधी होऊ द्या. जर असं झालं तर मी आनंदानं म्हणेन शेवट तो भला माझा.
बहु गोड झाला, आता निश्चिंतने पावलो विसावा. आणि त्या विष्णुपंतांनी 2 वर्ष फक्त तुकोबारायांच्या गाथ्याचा अभ्यास केला तर ते इतके बदलले की आयुष्य तुकोबांसारखं त्यांनी काढलं. आणि म्हणून तुकोबांनी त्यांच्या या वैराग्याचा विचार करून त्यांना इतका मोठेपणा दिला की आजही आपल्या घरोघरात ज्या तुकोबारायांच्या प्रतिमा आहेत ना, त्या तुकोबारायांच्या मूळ नसून विष्णुपंत पागनीसांच्याच आहेत. आणि इथंच काय, साता समुद्रा पार लंडनमध्ये जे संत तुकाराम म्युझियम आहे तिथं सुद्धा आरती तुकोबांच्या फोटोची नाही तर विष्णुपंतांच्याच फोटोची केली जाते. तुकोबा जर विष्णुपंतांना 2 वर्षाच्या सहवासानं इतकं मोठं करत असतील, आपण जर आयुष्य त्यांच्या चरणावरती वाहिलं का तुकोबा आपल्याला मोठे करणार नाहीत सांगा. पण त्यासाठी तुकोबांच्या संगतीत गेलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे संगतीत जाऊन? भजन. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.